नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Magel Tyala सौर पंप योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. म्हणजेच योजनेबद्दल नाही तर खरं आपण याबद्दल माहिती पाहणार आहोत की शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत आता जेव्हा काही सोलारचे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन येईल तेव्हा कोणती कंपनीची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहेत की Magel Tyala सौर पंप योजनेसाठी जे पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत, या पेमेंटच्या ऑप्शनमध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पेमेंट देखील केलेले आहेत. अजूनही बरेच सारे शेतकरी संभ्रमात असल्यामुळे पेमेंट करण्याचे बाकी आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले आहे अशा शेतकऱ्याचा जो काही प्रश्न आहे की आता वेंडर सिलेक्शन करताना कोणत्या कंपनीची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आमच्या माहितीस्तव ज्या काय कंपन्या आहेत या कंपन्या वेगवेगळ्या नसून बऱ्याच साऱ्या कंपन्या अशा आहेत की ह्या संलग्न आहेत. म्हणजेच आपण वेगवेगळे जरी वेंडर सिलेक्शन केले तर बऱ्याच साऱ्या कंपन्यांची निवड केल्यानंतर आपल्याला मटेरियल एकसारखेच येते. कारण मित्रांनो, मी स्वतः इकोझेनची स सिलेक्शन केलेले होते, इकोझेनची निवड केलेली होती, परंतु मला इकोझेनचा नुसता जो काही कंट्रोल पॅनल आहे तो इकोझेनचा आलेला आहे व बाकीचे जे काही मटेरियल आहे हे सहज या कंपनीचे आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, असे देखील होते की आपण जर टाटाची निवड केली तर आपल्याला कंट्रोल पॅनल हा फक्त टाटा येतो, मटेरियल हे ओसवालचे येते. अशा प्रकारे जे काही कंपन्या आहेत ह्या एकमेकांना मटेरियल देत असतात, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कंपनीचे मटेरियल येऊ शकते किंवा ते काय विषय तो कंपनीचा विषय असेल त्यामध्ये काही आपण सांगू शकत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, तरी पण आता कंट्रोल पॅनल जरी जो कंपनीचा येतो यामध्ये मोटर कोणती असते, काय असते व आपण निवड केलेला जो पंप आहे हा कशा प्रकारे पाणी मारेल याची देखील शेतकऱ्याला प्रश्न पडलेला असतो. तर यामुळे शेतकरी मित्रांनो, आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन तीन वेगवेगळ्या कंपन्यांचे जे काही शेतकऱ्यांनी निवड केलेली आहे अशा शेतकऱ्याचे जे काही इंटरव्ह्यू आहेत किंवा दोन तीन सोलार पंपाची वैयक्तिक आम्ही देखील जाऊन तपासणी करून, पाणी तपासणी करून माहिती घेऊन आमच्या चॅनलवर टाकलेली आहे. त्या सर्व व्हिडिओंची लिंक, कंपनीचे नाव लिहून व्हिडिओची लिंक आम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ते देखील आपण जाऊन चेक करावे. यामध्ये आम्ही गो गोल्डीचा देखील समावेश केलेला आहे, ECOZEN आहे, टाटा आहे, ज्या काही कंपन्या आहे या दोन चार कंपन्याची आम्ही याच्यावरती शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे. आता राहिला प्रश्न, शेतकऱ्याला प्रश्न आहे की सरासरी चार ते पाच चांगल्या प्रकारच्या कोणत्या कंपनीची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, मी माझ्या माहितीस्तव आपल्याला सांगू शकतो, आपण टाटा एक, दोन नंबरला ओसवाल, तीन नंबरला शक्ती, चार नंबरला ECOZEN व पाच नंबरला span या कंपनीची आपण निवड करावी, जेणेकरून आपल्याला मटेरियल चांगले भेटेल, सुविधा चांगली भेटेल, मोटर जे काय आहे सगळं चांगले भेटेल. आता यामध्ये महत्त्वाचा प्रश्न जो आहे हा कस्टमर सर्व्हिस. कारण मित्रांनो, तुम्ही कितीही मोठ्या कंपनीचे जर सोलार निवड केली व तुमच्या आसपास तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जर का त्यांचे एजंट नसतील तर तुम्हाला जी काय सर्व्हिस आहे ती तुम्हाला खूप उशिरा भेटू शकते. आता हा खरं सांगायचं म्हणजे बरेच शेतकरी असे आहेत की कुसुम योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी पेमेंट करून जवळपास चार चार पाच पाच सहा सहा महिने झालेले आहेत तरी शेतकऱ्याला अजून सोलार मिळालेले नाही. तर ते शेतकरी असे आहेत की ज्या शेतकऱ्यांनी ज्या कंपनीची निवड केलेली आहे त्या कंपनीचे जे काही वेंडर असतं म्हणजे जे काही एजन्सी आहे ही तुमच्या जवळ तालुक्यात जिल्ह्यात नसल्यामुळे तुमच्यापर्यंत मटेरियल पोहोचायला टाइम लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची माहिती गोळा करूनच वेंडर सिलेक्शन करावी की कोणत्या कंपनीचे वेंडर किंवा एजन्सी आपल्या आसपास आहे, जेणेकरून आपल्याला मटेरियल लवकर मिळेल व उद्या काही झाल्यानंतर घोटाळा झाल्यानंतर देखील आपल्याला कस्टमर सर्व्हिस देखील वेळेवर मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.